माऊली चौरे आहेत, आमचे नंदू गांजे आहेत, भारत शिंदे आहेत, आमची वाघमारे कंपनी दत्तनगरची पूर्ण. असं नाहीये की आपण झोपेतून उठून उद्या पत्र दिलंय आपण रस्त्यावर आलो. रस्त्यावर यायच्या आधी आपण दोन तीन महिन्याचा कालावधी लेखी स्वरूपात दिला. आता असं प्रश आता परिस्थिती अशी आहे, तुम्हाला सगळ्या आवाज येतो ना, नीट ऐकून घ्या. मी म्हण मी म्हणतो म्हणून माझ्या म्हणण्यावर, थोरात साहेबाच्या म्हणण्यावर मागं घेण्याचा विषय येत नाही. सर्वांचं मत काय बनतं. दुसरा मुद्दा असा असतो की आमच्या कुटुंबाचा एखादा बाप, एखादा प्रमुख भविष्यात जाणार असेल आणि अख्खं आयुष्य आमचं दुखी जाणार असेल आणि प्रशासनाला हा प्रॉब्लेम सोडायचाच नाही, महसूल प्रशासन एम एस आर टीला. आणि जर सोडायचा असता तर त्यांचा अधिकृत उपअभियंता, कितीतरी अभियंते आहेत त्यांचे, दोन तीनशे अभियंते, त्यापैकी सगळेच मुख्यमंत्र्याच्या मुंबईच्या कामात लागलेले नाही. आता जे ती कोट्याच्या आम्हाला सांगते तर मग ते एकट्याच्या ऐकायचं काय नाही, पण एम एस सी आर टीचा साहेब एक प्रतिनिधी तर आम्हाला दाखवा की एक प्रतिनिधी नाही येऊ शकत का? बरं, तहसीलदारचा नायब तहसीलदार दहा पाच आहेत ना, एखादा येऊ शकत नाही का? फक्त आपण कायद्याच्या दंडुक्याचा दम देऊन तुम्हाला दूध काढायला जाऊ देत नाही, मी मध्येच टाकतो असं म्हणून जर आपण आंदोलनाला संपवायचं असेल तर न्याय कसा मिळेल? थोरात साहेब कसा मिळेल सांगा. आता एम एस सी आर टीचं पत्र दिलंय, त्याने माझं आपलं जे निवेदन दिलंय त्याच्यात एक ओळ लिहिली आहे. काय लिहिली आहे? आम्ही पाहणी करून I R सीच्या नामांकनाप्रमाणे पाहणी करून मग निर्णय घेऊ. तोडायचं का नाही, तुम्हाला सिग्नल द्यायचा का नाही, जंक्शन करायचं का नाही, मग ठरवू आणि मग तोडू. आता ह्यांचा पिरियड त्यांनी काय सांगितलं ना आपल्याला की नव्वद दिवसात, एक महिन्यात, ऑगस्ट पर्यंत, सप्टेंबर, ऑक्टोबरच्या शेवटच्या पंचवीस तारखेपर्यंत आम्ही करू किंवा पाहणीला येऊ, असं स्पष्ट त्या पत्रामध्ये नसल्यामुळे एकतर आमच्यात संभ्रम निर्माण होतो. साहेबाच्या हातात काय आहे, उद्याच्याला साहेबाला सांगणार आहे तर तुम्ही म्हणले तर कसं करायचं तुम्ही बघा. साहेब तोडणार आहेत काय डिवायडर? कधीच नाही तोडू शकत, आम्ही पण तोडू शकत नाही आणि आम्ही ह्या डिवायडरला हात लावणारच नाही, कधीच तोडणार नाही साहेब. हे एम एस सी आर टीनच तोडून द्यायचं, एम एस सी आर टीनच हे सगळं सिग्नल करून द्यायचा आणि आमचा रस्ता जोडून द्यायचा. आम्ही कायदा हातात घेणार नाही, आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन करत आहोत. आमची भोळी बाबडी अपेक्षा आहे की एखादा जर प्रतिनिधी लाजकाचा तर पाठवा, नाही आहे. पूर्ण ढकलून द्यायचं पोलीस प्रशासनावर आणि तुम्ही बघून घ्या आणि तुम्ही निपटून घ्या, निपटलं नाही तर बघू. ही जी पद्धत आहे फक्त पोलीस प्रशासनाला सांगून निपटवण्यात अर्थ नाही. आम्हाला महसूल प्रशासनाचा अधिकारी कोणीतरी सेकंड दर्जाचा साहेब तुम्ही बोलवून घ्या. आम्ही तुमच्या मागणीप्रमाणे आम्ही पत्र पण घेत नाही, पण तुम्ही आम्हाला त्या सेकंड दर्जाचा अधिकारी तर द्या, त्याच्या तोंडून तर आमच्या दोन बांधवांना ऐकू द्या ना. भले हे म्हशीचं दूध काढत असतील पण यांना कळतं ना राजकारण. हे अख्ख्या सरकारला विकून खाणारी माणसं आहेत, एवढी तर येडी नाहीत. यांच्या खोपड्या मिठानं भरलेलं नाही, हे सगळे समजदार आहेत. यांना धंदा कळतो, दूध काढायचं कळतं, जर म्हैस चारायची कळती आणि दूध काढून विकायचं कळतं तर सगळाच बाजार येतो. दांडकशाही नाही. आम्ही तुमच्या नियमानुसार तुम्हाला कधी कायद्याचं उल्लंघन अजूनही नाही पुढे नाही करणार. तुम्हाला सगळं प्रशासनाला फक्त एवढंच आहे की सेकंड क्लासचा अधिकारी इथं येऊन आम्हाला फक्त कालमर्यादा द्या की दोन महिन्यात आम्ही सर्वे करून निकाली काढू, काय करू, लेखी द्या, आम्ही आंदोलन मागे घेऊ, पण महसूल प्रशासनाचं पत्र हवंय. तुम्ही आम्हाला पत्र देऊ शकत नाहीत लेखी, आणि त्या एम एस सी आर टीवर आमचा भरोसा नाही. त्यांना लाज वाटत असतील तर दोन महिन्यापूर्वी पत्र दिलं तर त्याला लाज नाही वाटत, एकदा येऊ नाही शकत पाणी करायला, होईल तर होईल. पण आमचे बांधव मला काय म्हणले असते, मुंडे साहेब आपल्याकडे अभियंता गावात येऊन गेलाय, सांगितलंय ना, आपण नंतर करू. आमचे लोक काय येडे आहे का, यांना नाही कळत, हे मला समजून सांगितलं असतं. इथं यायची काय गरज आहे? आम्ही आमचे सगळे धंदे सोडून इथं बसलो की नाही? प्रश्न एवढाच आहे, तुम्ही तुमच्या वतीने कसं सांगायचं ते तुम्ही सांगा आणि सेकंड दर्जाचा अधिकारी मागवून घ्या आणि एक छोटंसं पत्र महसूल प्रशासनाच्या आउटवर्डनं मला द्या. आम्ही तुमच्या मागणीनं मागण्या तुमच्या मागणी पण सेकंड क्लास
मागणी माझी घ्यायची का महसूलची घ्यायची हे ठरवा.
महसूलची घ्यायची.
महसूलचा घेऊन तुमची बैठक करून देतो. राहिला प्रश्न फर्स्ट क्लास.